आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
पावसाळ्यातील दिवसात ग्रामीण भागातील पशुप्राण्यांमध्ये विविध आजाराची लक्षणे दिसून येत असतात. त्यामुळे पशुपालकांना आपल्या पाळीव प्राण्यांची फार काळजी घ्यावी लागत असते. पशुपालकांची ही समस्या लक्षात घेत पशुवैद्यकीय दवाखाना कोथुर्णा व मराठवाडा दुग्ध उत्पादक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने निमतलाई येथे मंगळवार 9 सप्टेंबरला पशुरोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर शिबिरात डॉक्टर शशिकांत मांडेकर, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन सावनेर, डॉक्टर प्रकाश लांजेवार, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर व नितीन शेंडे उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर मांडेकर शिबिरास मार्गदर्शन करताना म्हणाले की, सावनेर तालुक्यात डॉक्टर नितीन फुके, उपायुक्त पशुसंवर्धन नागपूर यांच्या प्रेरणेने सावनेर तालुक्यात आतापर्यंत एकूण 52 पशु रोगनिदान व उपचार शिबिर आयोजित करण्यात आले असून विभागातील या मोहिमेमुळे पावसाळ्यातील साथरोग नियंत्रण होऊन पशुपालकास दिलासा मिळाला असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. शिबिरात शेतकऱ्यांनी आपली जनावरे तपासणीसाठी आणून तपासणी व उपचार करून घेतले. शिबिरात एकूण 150 पाळीव प्राण्यांवर वंध्यत्व उपचार, लसीकरण, शस्त्रक्रिया व गर्भतपासणी करण्यात आली. या शिबिरास उत्तम प्रतिसाद लाभला. अशा प्रकारे शिबिराचे आयोजन पावसाळ्याच्या दिवसात प्रत्येक महिन्यात घेण्यात यावे. त्यामुळे पावसाळ्यातील साथरोग नियंत्रण होण्यास मदत होणार असल्याच्या प्रतिक्रिया अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. सदर शिबिरामध्ये doctor Amit Lohkare, doctor Sushil Pandav, doctor Ravindra Hatjode यांनी उपचार केले व श्रीवास्तव, अक्षय काकडे, चौधरी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी अथक परिश्रम घेतले. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवे, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.